चार इतर माझे मित्र करतायत म्हणून मी ते करतोय आणि मग त्या भरात ते वाहवत जातात. अ, वडील म्हणजे दहा बारा वर्षांचा मुलगा आहे, तर त्याला योग्य प्रकारे सेक्स एज्युकेशन देणं हे ऍक्च्युअली घरी वडिलांचं काम आहे, हे त्यांनी करायला पाहिजे. जे सेक्शुअल अब्युजचं प्रमाण आहे ते लहान वयात मुलं आणि मुलींचं च्या बाबतीत इक्वली घडत असतं.
नमस्कार, माय महानगर मानिनीमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आणि आमचा आजचा विषय आहे मुलांना वाढवताना. आणि हा विषय घेण्याचं कारण मुख्य म्हणजे असं आहे की गेल्या काही वर्षामध्ये डिप्रेशन, अँझायटी आणि नैराश्य आणि असे अनेक मनोविकार यातून आत्महत्या करणाऱ्यांमध्ये मुलांचं प्रमाण हे मुलींच्या तुलनेने अतिशय जास्त आहे आणि ही खूप चिंताजनक गोष्ट आहे. आणि आज याच विषयांवरती आपण बोलणार आहोत सुप्रसिद्ध सायकॅट्रिस्ट आदिती आचार्य मॅम. नमस्कार मॅडम, आमच्या कार्यक्रमात आचार्य मॅमचं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
आदिती, मला माझा एक असा प्रश्न आहे, पहिला प्रश्न असा आहे माझा की मुलांची संख्या वाढते आत्महत्यामध्ये म्हणा किंवा अँझायटीच्या रुग्णांमध्ये वगैरे, याचं मूळ कारण काय आहे?
आता कसं आहे की मुलांची संख्या म्हणजे मुल मुलगे काय मुली काय ह्यांची संख्या आता आपल्याला दिसत चालली आहे, वाढतीये, कारण आपल्याला तेवढं कळायला लागलंय, म्हणजे लोकांमध्ये तेवढी जागृती झाली आहे की काहीतरी प्रॉब्लेम आहे, यांना न्यायला पाहिजे. आणि कधी कधी टोकाचं, आता आत्महत्या ही गोष्ट टोकाची आहे, तर खूप जास्त नैराश्यातून लोक आत्महत्येचा प्रयत्न करतात किंवा आत्महत्या करतात. तर ह्याचं महत्वाचं कारण असं मला वाटतंय की हळू म्हणजे कसंच होत चाललंय की लहान मुलांशी आपण जो संवाद करतो तो कुठेतरी कमी कमी होत चाललाय. मुलं खूप लहान वयात एक प्रकारचं व्यसन झालंय, मोबाईल हे एक व्यसन झालंय. तर खूप लहान वयात मोबाईलचा वापर, मोबाईलच्या वापरामुळे होणारे बाकीचे प्रॉब्लेम्स म्हणजे जसं सोशल मीडिया, खूप लहान वयात दहा अकरा बाराव्या वर्षात ते अकाउंट करतात. मग त्या अकाउंटवर माझ्या फोटोला किती लाईक मिळाले, किती किती लोकांनी काय कॉमेंट केली, त्या कॉमेंट्समधनं काहीतरी होतं निर्माण, त्यातनं नैराश्य एक प्रकारचं येतं. आणि एवढ्या लहान मुलांना कसं कशा गोष्टी म्हणजे आपल्याला कोणी काही जर चुकीचं बोललं किंवा क्रिटिसाइज केलं तर ते कसं हाताळायचं ह्याची समज नसते, ह्याची मॅच्युरिटी नसते. आणि ही मुलं थोडीशी जेवढं वय कमी तेवढं इम्पल्सिव्हिटी जास्त, म्हणजे भावनेच्या आवेगात येऊन काहीतरी करणं ह्याचं प्रमाण जास्त असतं. त्याच्यामुळे कदाचित जेव्हा खूप लहान मुलं अशी मानसिकरित्या थोडीशी डिस्टर्ब होतात त्याच्यामुळे टोकाचं पाऊल उचलायची शक्यता तेवढी वाढते.
मी सगळ्यात आधी सांगितलं होतं की मुलांना वाढवताना, आणि आपण जशी सुरुवात केली की मुलांचं प्रमाण आत्महत्या करण्यामध्ये किंवा डिप्रेशनच्या रुग्णांमध्ये हे जास्त आहे, तर ह्याला आपली अपब्रिंगिंग म्हणजे आपण जसं मुलांना घडवतो, मुलींना घडवतो, हे देखील याच्यासाठी कारणीभूत ठरते काही गोष्ट?
एक थोडंसं असं आहे की मुली असतात त्या नाही म्हटलं तरी घरी पटकन आईशी बोलतात, येऊन काय घडलंय ते सांगतात. मुलांच्या बाबतीत आपण काय करतो की थोडंसं मुलगा जर काही डिस्टर्ब्ड असेल, काही त्याला रडावंसं वाटलं तरी त्याला रडता येत नाही मोकळेपणाने, कारण आपल्या समाजात आपण हे एक ठरवून ठेवलंय की मुलांना मुलांनी नेहमी स्ट्रॉंग राहायला पाहिजे, त्यांनी रडलं नाही पाहिजे. पण न रडणं हे होऊ शकत नाही, कारण प्रत्येक माणसाला, प्रत्येक मनुष्याला त्याच्या भावनांचा निचरा व्हायची गरज असते, त्या भावना व्यक्त करायची गरज असते. मी मुलगाही कधीतरी घाबरू शकतो, कधीतरी त्याला कुठेतरी आधाराची गरज भासू शकते. हे जे आहे हे हा बेसिक फरक आहे मुल मुलगा आणि मुली ह्यांच्याकडे आपण बघतो त्या दृष्टिकोनात. दुसरी गोष्ट अशी महत्वाची आहे की मुलींना सहसा आपण पटकन हात उचलत नाहीत, कोणी पटकन मारत नाही की काहीतरी मस्ती केली, काहीतरी चुकीचं वागली म्हणून पटकन मारलंय असं होत नाही. दहा वेळा पालक विचार करतात. पण मुलांच्या बाबतीत मात्र लगेच हात उचलला जातो.
तसं होत नाही.
म्हणजे कित्येक आमच्याकडे असे पेरेंट्स येतात, पालक येतात की ते सांगतात की इतका मस्ती करतो, इतका त्रास देतो की आमच्याकडे काही पर्यायच राहत नाही, त्याला मारावंच लागतं. पण मी नेहमी अशा वेळी विचारते की तुम्ही मारून प्रश्न सुटतात का? तर खरं तर अजिबातच सुटत नाही, उलट प्रश्न वाढतात. कारण तुम्ही जितकं माराल मुलांना तितके ते कोडगे होतात.
पोटगे होतात.
म्हणजे काय की पुढच्या वेळी तुम्ही जेव्हा माराल तेव्हा त्याला माहिती आहे की ही मारणार आणि मग विषय संपणार, त्याच्यामुळे त्यांची मार खायची पण तयारी होते. पण त्यांच्या वर्तनात बदल घडतो का, तर तसं होत नाही मात्र.
याच्यामध्ये मला असं विचारायचं आहे की जसं आपण म्हणालो की मुलांना मग मारलं जातं, मुलांना एक फटका दिला जातो की तू का तू ऐकत का नाहीयेस, पण मुलींच्या बाबतीत ते दरडावलं जातं. या दोन वेगवेगळ्या भूमिका आहेत. सुरुवातीपासूनच म्हणजे आपली जे पुरुषप्रधान आपली संस्कृती आहे याच्यामध्ये मुलांना वाढवताना आणि मुलींना वाढवताना पालक देखील एक फरक ठेवतात. मुलींना वाढवताना नेहमी म्हणजे मुलीची बाजू समजून समजून घेतली जाते, मुलगी असल्यामुळे त्या हळव्या असतात असा एक समज असतो की ती हळवी आहे, त्यामुळे तिला समजून घेतलं जातं. पण मुलगा हा हळवा आहे ह्याचा विचारच पालक करत नाही. हे देखील या नैराश्याच्या मागचं एक मुख्य कारण आहे का?
बऱ्याचदा असं असतं, कारण कसं आहे की हळवेपणा हे जसं म्हणजे स्त्रीशी निगडीत ही भावना आहे असं समजलं जातं, खरं तर तसं नाहीये. प्रत्येक माणूस हे मुळात हळवं असतं. काही माणसं जास्त हळवी असतात, काही कमी हळवी असतात, असा फरक असतो. पण मुलांना काही भावनाच नसतात किंवा मुलांकडे हळवेपणा नसतो असं अजिबात नसतं. आणि तो त्या ज्या भावना आहेत, भावना व्यक्त करायला आपण मला खरं तर वाटतं मुलांना आधीपासून लहानपणापासून शिकवलं पाहिजे की ठीक आहे, तुला मी बघू शकते की तुला एखादी गोष्ट नाही आवडली आहे, तुला काही याच्याबद्दल बोलायचंय का, तू व्यक्त हो. ह्यासाठी अगदी लहानपणापासून मला असं वाटतं मुलांना तुम्ही जास्तीत जास्त प्रोत्साहन दिलं पाहिजे की तुमच्या ज्या भावना आहेत त्या शब्दात मांडण्याचा प्रयत्न करा.
आपल्या इकडे म्हणजे प्रामुख्याने आपल्या इकडे होतं की मुलाला काही व्यक्त करायचं असेल किंवा कोणी मारलं असेल किंवा त्याला काही दुःख झालं असेल तर तो रडायला लागला की प्रामुख्याने त्याला म्हणतात की काय बाईसारखा रडतोस किंवा काय मुलीसारखा रडतो. इथूनच हा खरं फरक सुरू होतो. त्यामुळे मुलांना व्यक्त होता येत नाही, आतमध्ये त्यांचा भावनांचा जो कोंडमारा होतो त्यातून मग मुलांमध्ये आपण जसं म्हणतोय की डिप्रेशन वाढतं, कारण कोणाबरोबर बोलायचं, कुठे व्यक्त व्हायचं हा प्लॅटफॉर्म त्यांना मिळत नाही. हक्काचे आई वडील ज्या वेळी मुला आणि मुलींना वाढवताना असा फरक करतात त्यावेळी त्याचे दुष्परिणाम हे मुलांवरती त्यांच्या एक तर प्रोफेशनल लाईफवरती होतात किंवा त्यांच्या पर्सनल लाईफवरती लाईफवरती देखील याचा परिणाम आपल्याला बघायला मिळतो. आता ह्याचे जे परिणाम असतात म्हणजे मुलाने रडायचं नाही, त्यामुळे मुलाला बऱ्याचशा गोष्टी व्यक्त करता येत नाहीत. मग अशा वेळी ही आजची तरुण पिढी जी आहे ही प्रामुख्याने वेगवेगळे मार्ग स्वीय म्हणजे मार्ग शोधत असतात. एक तर जसं आपण मगाशी म्हणत होतो की व्यसनाकडे वळतात, तर ह्या व्यसनातून नंतर गुन्हेगारीकडे वळतात आणि हळूहळू त्यांनाच कळत नाही की आपण काय करतोय असं आहे. आणि आपण फक्त हा मुलगा आहे या दृष्टिकोनातून त्याला पाह पाहत असतो. हे कितपत योग्य आहे?
नाही, हे व्यसन हा प्रॉब्लेम खूप मोठ्या प्रमाणात आता म्हणजे वाढतच चाललाय, तो कमी होत नाहीये. पूर्वी फक्त दारूचं व्यसन किंवा अशी काही म्हणजे वीड किंवा भांग आपण ज्याला म्हणतो त्याचं व्यसन, ह्याचं प्रमाण ह्याच्याबद्दल माहिती होती. पण आता जसजसं प्रत्येकाच्या हातात मोबाईल आलाय तसं हे इंटरनेटचं इंटरनेट ॲडिक्शन किंवा सोशल मीडिया ॲडिक्शन, मोबाईल फोनचं व्यसन, गेमिंगचं व्यसन, हे ही सगळी व्यसनही खूप वाढत चालली आहेत.
एक्स्ट्रा नॉलेज,
आणि मुळात असं आहे की मुलं व्यसनाकडे का जातात, तर कधी कधी काही मुलं खरंच भावनिकदृष्ट्या जी त्यांना कुठे व्यक्त होता येत नाही, ज्यांना डिप्रेशन आहे, ज्यांना अँझायटी आहे, त्यांना तात्पुरतं ते काहीतरी बघितलं, गेमिंग केलं की तेवढ्यापुरतं बरं वाटतं, त्याच्यामुळे ते त्याच्यात गुंतायला लागतात सुरुवातीला आणि मग त्याच्यात अडकत जातात.
एक रिलीज, थोडं मन हलकं त्याच्यामध्ये
कधी कधी चार मित्र करतायत, तोही एक फोर पिअर प्रेशर ज्याला आपण म्हणतो की चार इतर माझे मित्र करतायत म्हणून मी ते करतोय आणि मग त्या भरात ते वाहवत जातात.
एक,
हाही एक महत्वाचा हे आहे, त्याच्यात फॅक्टर आहे. पण आता यात महत्वाचं आई वडिलांचे आई वडिलांचा रोल काय याच्यात, की तुम्हाला जेव्हा लक्षात येतंय की मुलगा कुठेतरी वाहवत चाललाय, तर तुमचं काम आहे हे की त्याच्यावर लक्ष ठेवणं, ट्रॅक ठेवणं की तो नेमकं काय करतोय.
आणि मुख्य म्हणजे कारण त्याचं हे करण्याचं कारण.
कारण पहिली गोष्ट, आणि ट्रॅक ठेवणं कधी कधी काहीच कारण नसतं, म्हणजे डिप्रेशन, अँझायटी दरवेळेलाच असेल असं नाही, पण पिअर प्रेशर, चार इतर मुलं करतात म्हणून मी करतोय.
हम्म
आणि पंधरा सोळा वर्षांच्या मुलांना तेवढी इमोशनल मॅच्युरिटी नसते की हे माझ्यासाठी हानिकारक आहे किंवा हे चांगलं आहे, हे सगळी पड हा हे सगळं त्यांना कळत नसतं.
उत्सुकतेपोटी म्हणजे करत असत.
त्याच्यामुळे ते वाहवत जातात की चार मित्र करतायत म्हणून मी पण करतोय. पण अशा वेळी जर आई वडील आई वडिलांचा संवाद जर मुलाबरोबर चांगला असेल, त्याला माहिती असेल की मी आई वडिलांशी कुठल्याही विषयावर बोलू शकतो, किमान माझं मत मांडू शकतो, एवढं मला स्वातंत्र्य आहे, तर ते चॅनल ऑफ कम्युनिकेशन ओपन राहतं, जे फार महत्वाचं आहे. त्याच्यामुळे तुम्ही मुलांना वाढवताना मला असं वाटतं की सगळं त्यांच्याकडून ऐकून घ्यायची तयारी ठेवा. तुम्ही त्यांनी छोटे छोट्यातली छोट गोष्ट सांगितली आणि त्याच्यावर तुम्ही लगेच प्रतिक्रिया देणार असाल, लगेच जजमेंट देणार असाल, निवाडा देणार असाल की नाही नाही हे काय हे बरोबर नाही, चांगल्या घरातली मुलं असं करत नाहीत, हे नाही तसं नाही, तर मग त्यांनी तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवायचा स्रोत बंद होऊन जातो. लक्षात घ्या, ते जे तुम्हाला सांगणार त्याच्यावर तुम्हाला विश्वास ठेवायचाच आहे, दुसरा काही पर्याय नाहीये. तुम्ही काही डिटेक्टिव्ह लावून तसं बघणार नाहीये काय करतो काय नाही.
डिटेक्टिव्ह म्हणजे आता जसं आपण
त्याच्यामुळे खोटं का बोलतात मुलं, कारण त्यांना भीती असते की आई वडील हे स्वीकारणार नाहीत किंवा, तर किमान ऐकून घ्या शांतपणे, संवाद साधा, जिथे चुकत असतील तिकडे सांगायला हरकत नाही, पण सतत सल्ले द्यायचंही टाळलं पाहिजे. तुम्ही सतत सल्ले द्यायला लागलात, म्हणजे न मागता जेव्हा सल्ले देता तेव्हा ते ऐकले जात नाहीत, किंवा हे एक लेक्चर देतायत, कॅसेट लावून ठेवली, असं असं मुलांचं एक धारणा होते.
तेव्हा कंटाळतात. अगदी
तर जिकडे ते विचारतील, तुमच्या समोर येऊन बसतील आणि असं वातावरण पाहिजे की ते तुमच्याकडे सल्ला मागायला आले पाहिजेत.
हे तुमच्या म्हणजे पालकांमध्ये आणि मुलांमध्ये असा एक संवाद पाहिजे की जिथे मुलांना अगदी व्यक्त होताना अगदी मोकळेपणाची भावना त्यांच्यामध्ये आली पाहिजे. जसं आपण म्हणतोय की मुली बोल सतत बोलत असतात, दिवसभर काय केलं, काय घडलं हे ते आपल्या आई वडिलांबरोबर गप्पांमध्ये शेअर करत असतात. पण मुलांचं मुलांच्या बाबतीत या गोष्टी होत नाहीत. ते थोडेसे म्हणजे आधीपासूनच त्यांना ज्या पद्धतीने त्यांचं पालनपोषण केलं जातं, त्यांना जसं वाढवलं जातं, त्यामुळे त्यांना लहान सहान गोष्टी सांगण्याचा त्यांचा कल फार कमी असतो. त्या आतल्या आतच ठेवतात आणि त्यातून त्याच्यामध्ये मग काही गोष्टी इतक्या असतात की खरं तर त्या व्यक्त होणं गरजेचं असतं आई वडिलांपुढे, पण मुलं होत नाहीत व्यक्त ते आणि त्या तिऱ्हाईत व्यक्तीकडे जातात आणि त्याच्याकडून समजा योग्य सल्ला मिळाला तर त्याच्यातून चांगलंच येतं, पण जर जर तो सल्ला चुकीचा असेल तर मात्र मुलांचं आयुष्य हे फार सफर होऊ शकतं. तर अशा वेळी मुलगा आणि मुलगी यांच्याशी संवाद साधताना पालकांनी म्हणजे आई म्हणून तिने मुलाबरोबर कसं बोलायला हवं, मुलाला विश्वासात घेऊन त्याने म्हणजे काय आईने कशा पद्धतीने मुलाचा विश्वास मुलाला विश्वासात घ्यावं आणि वडील म्हणून त्यांनी मुलाला कसं विश्वासात घ्यायला हवं.
आता काही गोष्टी अशा असतात की ज्या म्हणजे आता उदाहरणार्थ वयात येताना पाळीबद्दल जसं आई सांगते मुलाला, तसं मुलांच्या बाबतीत वडिलांनी इकडे महत्वाची भूमिका बजावणं हे गरजेचं आहे. तर वडील म्हणजे दहा बारा वर्षांचा मुलगा आहे तर त्याला योग्य प्रकारे सेक्स एज्युकेशन देणं हे ऍक्च्युअली घरी वडिलांचं काम आहे, हे त्यांनी करायला पाहिजे. त्या त्या वयानुसार जे जे बदल घडत असतात त्याच्याबद्दल माहिती देणं, हे आणि त्या वयानुरूप जितपत कळेल तितकी माहिती देणं हेही गरजेचं आहे. कारण हे जर त्यांना योग्य व्यक्तीकडून कळलं नाही तर मग ते इंटरनेटवर सर्च करतात किंवा चार जे मित्र त्यांच्याच वयाचे असतात त्यांना जी काही तो अर्धवट माहिती असते त्याच्यावर आधारित ते स्वतःचं काहीतरी मनात एक हे करून घेतात तयार, आणि त्याच्यामुळे होणाऱ्या समस्याही खूप वेगळ्या आहेत. म्हणजे उदाहरणार्थ आता वयात येणाऱ्या मुलांमध्ये एक ऑब्सेशन असतं की लिंगाचा साईज किती आहे उदाहरणार्थ, मग कधी कधी तो छोटा आहे मोठा आहे याच्याबद्दल ते विचार करत राहतात, किंवा हस्तमैथून करण्याबाबतीत बरेचसे गैरसमज असतात, माहितीच नसतं बदल आहेत ते कसे, त्याचा निचरा कसा करायचा, त्याच्याबद्दल म्हणजे हस्तमैथून करणं हा काही काही लोक म्हणतात जसं की नाही हा चांगली गोष्टच नाही, गुन्हाच आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी असतात.
कारण माहितीच नसतं त्यांना आपल्या शरीरातल्या बदल बदलांवर कोणी सांगणारच म्हणजे सांगतच
पॉर्न बघण्याबद्दल बऱ्याच गोष्टी, बऱ्याच बरेच गैरसमज आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टींबद्दल जर त्यांना योग्य ठिकाणून माहिती मिळाली तर मग पुढे जाऊन त्याच्याबद्दल गैरसमज व्हायची शक्यता कमी होते.
जसं आता तुम्ही सांगितलं की मुलींबरोबर आई नेहमी मोकळा संवाद साधते, म्हणजे होणारे तिच्या शारीरिक आणि मानसिक बदलांवरती ती बोलत असते. पण मुलांच्या बाबतीत असं बोललं जात नाही, त्यांच्याबरोबर चर्चा केली जात नाही. प्रामुख्याने आई म्हणजे थोडीशी लज्जेपोटी बोलत नसेल, पण वडिलांनी मात्र ह्या विषयांवरती मुलांशी बोलायला हवं. त्याच्यामुळे मुलांचा कोंडमारा होणार नाही आणि मुलं उत्सुकतेपोटी कुठल्याही म्हणजे वेगळ्या चॅनलमध्ये जाणार नाही. ही काळजी घेणं खरं तर पालकांचंच मुख्य जबाबदारी आहे. असं आहे,
अजून एक महत्वाचा मुद्दा असा मला वाटतो की आपण जेव्हा मुलींच्या बाबतीत बोलतो तर मुलींची सुरक्षा ही आपल्याला खूप महत्वाची वाटते. म्हणजे आता शाळेत तुम्ही सोडत असाल तरी बसमध्ये तुम्हाला म्हणजे ती दीदी असते ती लागते, किंवा तिचा कुठे काहीतरी शाळेत योग्य आहे की नाही, म्हणजे स्टाफ कसा आहे काय, आपण भर दिला जातो की, पण तेवढा आपण मुलांच्या बाबतीत विचार करत नाही, मुलांच्या सुरक्षिततेच्या बाबतीत विचार केला जात नाही. आणि महत्वाची गोष्ट ही आहे ह्याच्यात की जे सेक्शुअल अब्युजचं प्रमाण आहे ते लहान वयात मुलं आणि मुलींच्या बाबतीत इक्वली घडत असतं, म्हणजे मुलंही तेवढीच या बळी ठरू शकतात.
तेवढी त्याला बळी ठरतात.
तर त्याच्यामुळे हाही फरक आपण जो करतो तो पण लक्षात घेण्यासारखा आहे की मुलांवरही, मुलांच्या सुरक्षिततेच्या बाबतीतही पालकांनी तितकंच जागरूक असणं महत्वाचं आहे.
त्यांच्या म्हणजे त्यांच्याबरोबर नेहमी संवाद साधणं, त्यांच्या मनामध्ये असलेली जे काही प्रश्न असतील किंवा जे काही शंका असतील त्यांचं निरसन करणं हे देखील आई वडील म्हणून आपलं कामच असतं. आणि आता जसं आपण म्हटलं की डिप्रेशन, अँझायटी हे जे रुग्ण आहेत त्याच्यामध्ये मुलांची संख्या जास्त आहे. त्याला कारण हेच आहे की संवाद नाही आहे, ऐकणारच कोणी नाही आहे, त्यामुळे ती आतल्यात त्यांच्यामध्ये जी घुसमट होते आतल्यात त्याच्यातून सगळा शेवट मग त्यांच्याकडे आयुष्याचा शेवट करण्याकडे जातात ती मुलं.
बरोबर आहे. महत्वाचं कारण आहे मुलांच्या बाबतीत काय होतं की मुली जर त्यांना काही वाईट वाटत असेल तर त्या बोलून दाखवतात की मला वाईट वाटतंय, मला काही करावंसं वाटत नाहीये. मुलं एकलकोंडी होतात, ते एकटे एकटे बसतात, कोणाशी बोलत नाही, काही करत नाही. आई वडील बघत असतात सगळं, पण त्यांना वाटतं ठीक आहे नसेल त्याला बोलायचं, तो तसाही कमीच बोलतो.
हं, हं.
तर अशा प्रकारे जोपर्यंत काहीतरी एकदम गंभीर होत नाही तोपर्यंत थोडं तेवढं लक्ष कधी कधी दिलं जात नाही आणि त्याच्यामुळे एवढे टोकाचे म्हणजे असं आत्महत्या वगैरे असे अशी प्रकरणं होतात.
होऊ शकतात.
तर त्याच्यामुळे जेव्हा तुम्हाला लक्षात येतंय की आपल्या मुलामध्ये काहीतरी बदल होत आहेत, की तो आधीपेक्षा कमी बोलतोय, बाहेर चार मित्रांमध्येही जात नाहीये किंवा व्यसनाचं प्रमाण वाढलंय, काहीतरी आपल्यापासून लपवतोय, खूप वेळ बाहेरच राहतोय, जे काही बदल घडतायत किंवा खूप चिडचिड करतोय, कदाचित झोपत नाहीये रात्रीचा, खूप जास्त वेळ मोबाईलवर घालवतोय, तर असे बदल जेव्हा तुम्हाला दिसतायत तेव्हा ते दुर्लक्षित करायला नाही पाहिजे. तुम्ही त्याच्यावर कानाडोळा करून उपयोग नाही. त्या समस्या हळूहळू वाढत जातात, त्या आपोआप अचानक एका दिवशी चालल्या जातील असं घडत नसतं.
बरोबर आहे.
अचानक मुलाला समज येईल, अचानक सगळं ठीक होईल असं होत नसतं.
म्हणजे ह्या छोट्या-छोट्या गोष्टी नंतर मग पुढे
तर जेव्हा तुम्हाला लक्षात येतं की काहीतरी वागण्यात बदल होत चाललाय, फरक होत चाललाय, त्यावेळेला तुम्ही योग्य व्यक्तींकडे जाऊन म्हणजे सायकोलॉजिस्ट असेल किंवा सायकॅट्रिस्ट असेल, मनोविकार तज्ञ किंवा मानसोपचार तज्ञांकडे जाऊन तुम्ही भेटलं पाहिजे आणि नेमकी समस्या काय आहे ते लक्षात घ्यायला पाहिजे.
हे सगळं करताना म्हणजे आता आपण जसं म्हणालो की डिप्रेशन म्हणा, अँक्झायटी म्हणा, पुन्हा नंतर आणखीन काही मानसिक विकार त्यांच्यामध्ये डेव्हलप होत आहेत असं. तर ही अ, संख्या जी वाढते त्याच्यामागे हे अपब्रिंगिंग तर आहेच की मुलांना सुद्धा आपण मेंटली स्ट्रॉंग आपण तयार करायला हवं. ते काही जन्मतः काही स्ट्रॉंग नसतं. जशा मुलींना आपण घडवत असतो तसं मुलांनाही मेंटली आणि फिजिकली ते स्ट्रॉंग जरी असले तरी त्याच्यावरती सुद्धा काम करावं लागतं असं आहे. म्हणजे जसं मुलींना आपण घडवत असतो त्याच प्रमा प्रमाणे आपल्याला मुलांनाही घडवावं लागणार आहे. मुलांच्या मानसिक अवस्थेकडे लक्ष द्यायला हवं. ते काही बॉर्न आणि बॉर्न विथ मेंटली स्ट्रॉंग असे नसतात, त्यांना आपल्याला मेंटली स्ट्रॉंग करावं लागतं. आणि या गोष्टींकडे जर पालकांनी संवादातून लक्ष दिलं, त्यांच्यावर सतत संवाद साधत राहिला तर मला वाटतं अशा काही घटना या इथेच थांबतील आणि पुन्हा एकदा एक चांगलं फॅमिली, एक चांगलं कुटुंब प्रत्येक मुलगा त्याच्या म्हणजे मुलाला सुद्धा प्राप्त होऊ शकतं असं आहे. मला जाता जाता एक प्रश्न आहे की मुलं मुली आपण म्हणतो हे इक्वल आहेत, मुलं मुली समान, आपण एक एक समान असं म्हणतो, पण वाढवताना मात्र त्यांच्यातला बदल आहे. ही रेघ म्हणजे काढण्यासाठी, ही रेघ मिटवण्यासाठी आई वडिलांनी कुठल्या गोष्टीला प्राधान्य दिलं पाहिजे? आणि हे सॉरी की याच्यामध्ये एक असं आहे की ह्याचे सगळे परिणाम त्यांच्या प्रोफेशनल लाईफवरती पण होतात पुढे जाऊन आणि पर्सनल लाईफवरती देखील होतात. त्यामुळे मुलांवरती सुरुवातीलाच मुलं आणि मुलांना तुम्ही एकत्र आहात, एकच आहात असं वाढवताना पालकांनी काय काळजी घ्यायला हवी?
हा खूप चांगला प्रश्न आहे.
सर्वात महत्वाचं मला हे मला असं वाटतं ही जी आपण छोट्या छोट्या बाबतीत मुलगा मुलगी याच्यात जे आपण हे करतो, म्हणजे उदाहरणार्थ मुलां मुलगा असेल आणि त्यांनी म्हटलं की मला ओव्हरनाईट ट्रिपला जायचंय, तर आई वडील त्याला अगदी सहज म्हणतात ठीक आहे तू जा बिनधास्त. पण मुलीच्या बाबतीत म्हणतात नाही नाही नको, मग कोण आहे काय आहे, नको आता नको नंतर बघू, अशा प्रकारे टाळाटाळ करतात. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत तिकडे. आता तुमच्याकडे एक मुलगा पण असेल एक मुलगी पण असेल, तर दोघांनाही एकतर जबाबदारीची जाणीव करून देणं, आणि जबाबदारीची जाणीव काही अचानक होत नसते, ती तुम्ही ते जेव्हा लहानपणापासून त्यांच्या छोट्या छोट्या जबाबदाऱ्या देता की तुला जर स्वातंत्र्य हवंय तर स्वातंत्र्य नुसतंच मिळत नसतं, त्याच्याबरोबर जबाबदारीही येते. तर छोट्या छोट्या जबाबदाऱ्या देऊन त्या कशा पार त्यांनी करायला त्यांना मदत करणं, त्यातनं ते काहीतरी शिकत असतात, त्यातनं ते थोडेसे स्वावलंबी होत असतात. जसं तुम्ही मुलीला सांगता की घरची चार कामं कर, कपड्यांच्या घड्या घाल किंवा झाडांना पाणी घाल किंवा अजून काहीतरी झाडू मार, छोट्या छोट्या गोष्टी असतात ह्या. तसंच तुम्ही मुलांनाही हे एक लाईफ स्किल आहे म्हणून या गोष्टी शिकवायला पाहिजेत. उद्या जगाच्या पाठीवर कुठेही तुमचा मुलगा गेला तरी त्याचं त्याला स्वतःच व्यवस्थित करता यायला पाहिजे, स्वतः तो इंडिपेंडंट पाहिजे. ह्यासाठी तुम्ही ह्या गोष्टी शिकवताय आणि हे त्यालाही आणि मुलीलाही दोघांनाही करता यायला पाहिजे. तर आजकाल असं झालंय की स्वयंपाक करणं, मुला मुलगा तर सोडा, मुलींचं पण आजकाल झालंय मी एवढी कमवते तर मी कशाला करायला पाहिजे. स्वयंपाक करणं हे एक बेसिक लाईफ स्किल आहे. हे मुलगा काय मुलगी काय दोघांनाही यायलाच पाहिजे. तुम्ही रोज हॉटेलमधलं मागवून खाऊ शकत नाही ना, आणि रोज ते तुमच्या आरोग्यासाठी चांगलंही नाहीये. तर हे ह्या ज्या गोष्टी आहेत की तुम्ही लहानपणापासून मुलांना एकतर प्रत्येक बाबतीत समान वागवणं आणि नवरा बायको म्हणून पण तुम्ही समान वागणं हेही तितकंच महत्वाचं आहे.
प्रत्येक गोष्टीमध्ये म्हणजे मुलांमध्ये हा जो मानसिक जो गोंधळ असतो, मुलींचा जो क्लिअर होतो आई वडिलांची म्हणून, तो मुलांमध्ये मात्र कुठेतरी दडून बसलेला असतो, तो होणार नाही, कारण तो देखील आपल्या आई वडिलांना कुठेतरी फॉलो करत असतो आणि मुलगी देखील तेच करत असते, असं आहे.
बरोबर आहे. हो हो हो.
तर मला वाटतं आपल्याला ह्या चर्चेमधून खूप काही मिळालं असेल. पालक म्हणून तुमचं याच्यावरती काय मत आहे हे आम्हाला नक्की व्यक्त करा. आणि आज आचार्य मॅम आपल्याकडे आला, वेळात वेळ काढून आलेले आहेत, त्यामुळे त्यांच्याबद्दल खूप खूप आभार, त्यांचे खूप खूप आभार. आमचे असेच काही व्हिडिओ बघण्यासाठी आमचं My Mahanagar Manini YouTube channel subscribe करा आणि फेसबुक पेजला मला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.